नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. झारखंडचे माजी मुख्यमंत्री चंपाई सोरेन यांच्याबाबत सुरू असलेल्या राजकीय चर्चांमध्ये एक मोठी बातमी समोर येत आहे. माजी मुख्यमंत्री सोरेन दिल्लीत पोहोचले आहेत. मीडिया रिपोर्ट्सनुसार चंपाई सोरेन केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या संपर्कात आहे. त्यांच्यासोबत सहा आमदारही पोहोचले आहेत. तर झामुमोचे नेतृत्व या सर्व आमदारांशी संपर्कात येऊ शकत नाही असं देखील म्हणाले. तर दिल्ली विमानतळावर पत्रकारांनी त्यांना येथे येण्याबाबतचा प्रश्न विचारला असता ते म्हणाले, इथे मी माझ्या वैयक्तिक कामासाठी आलो आहे, मी येथे आहे तिथे राहणार असं देखील त्यांनी म्हणाले. तर सूत्राने दिलेल्या माहितीनुसार चंपाई सोरेन काल रात्री कोलकाता येथील एका हॉटेलमध्ये थांबले. येथे त्यांनी भाजप नेते सुवेंदू अधिकारी यांची भेट घेतली. आज सकाळच्या विमानाने ते दिल्लीला रवाना झाले. त्यांनी सकाळच्या फ्लाईटमधून त्यांचे वैयक्तिक कामगारांसह उड्डाण केली. तर दिल्ली दौऱ्यात ते भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख नेत्यांशी चर्चा करू शकतात अशी शक्यता वर्तवली जात आहे. सूत्राने दिलेल्या माहितीनुसार तो कोलकात्याहून आसामला जाण्याची शक्यता आहे. आसामचे मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा हे भाजपाचे झारखंडचे प्रभारी सुद्धा आहेत. त्याआधी शुक्रवारी तेव्हा चंपाई सोरेन यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर चर्चेबाबत विचारण्यात आलेले ते तेव्हा फक्त हसत हसत म्हणाले, तुम्ही लोक असे प्रश्न विचारता, यावर आम्ही काय म्हणावे, आम्ही तुमच्यासमोर आहोत असे म्हणत गाडीत चढले. हेमंत सोरेन तुरुंगातून परतल्यानंतर चंपाई सोरेन यांना मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. तर मित्रांनो, तेव्हापासून त्यांनी नाराजीची चर्चा जोर धरला आहे. याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.